उन्हाळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस गरमीमुळे किचनमध्ये खूप जास्त वेळ काम करण्याची इच्छा होत नाही किंवा काहीतरी कमी मसाल्याचं असं झटपट होणारं खायची इच्छा असते. तर आज आपण एकदम झटपट बिना मसाल्याचं कुठलंही वाटण न बनवता, कुठलीही फोडणी न देता, बिना तामझाम अशी मस्त recipe बनवतोय. तर इथे मी एक कुकर घेतला आहे, यामध्ये मस्त घरी बनवलेलं घट्ट असं 2 चमचे मी दही घेतलं आहे. असं घट्टच दही असलं पाहिजे असं काही नाही, जसं मिळेल तसं तुम्ही घेऊ शकता. यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे सगळे मसाले घालायचे आहेत. 1.5 चमचा इथे मी गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा धणेपूड आणि 1 चमचा लाल तिखट घेते मी. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार तिखट तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. दही, मीठ, मसाले व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे दही जरा जास्ती घट्ट होतं त्यामुळे थोडंसं अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घालते आणि मिक्स करून घेते. यामध्ये घालण्यासाठी मी इथे काही भाज्या कट करून घेते. त्यामध्ये इथे मी पनीर घेतलं आहे. पनीरचे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला पनीर नसेल आवडत, नाही घेतलं तरी चालेल. फ्लॉवरचे देखील तुकडे मी इथे कट करून घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडत आहेत त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. मिरच्या 3 मी इथे घेतलेल्या आहेत, मोठे मोठे तुकडे घेतलेले आहेत मी याचे. कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. पुदिना यामध्ये घालायचा आहे बारीक कट करून. पुदिना यामध्ये आवर्जून घाला कारण त्याचा फ्लेवर अप्रतिम असा येतो. आता या कट केलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. फ्लॉवर मी धुवून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालायची आहे. 1 कप मटार मी यामध्ये घातलाय. माझ्याकडे जेवढा शिल्लक होता तो सगळा मी यामध्ये घातलाय. भाज्यांचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता किंवा अजून कुठल्या भाज्या तुम्हाला आवडत असतील, जसं की गाजर असेल, शिमला मिरची असेल, ती देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. आता या भाज्या या मॅरिनेशनमध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे मी लगेच बनवणार आहे, पण जर तुम्हाला हे मॅरिनेट होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवायचं असेल तर तुम्ही ते 10-15 मिनिटे बाजूला ठेवू शकता. एकदम झटपट असा आज आपण व्हेज पुलाव बनवतोय. बॅचलर recipe आहे, कोणीही बनवू शकेल एवढा साधा सोपा हा पुलाव आहे. इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतलाय. याऐवजी तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. तांदूळ आपल्याला पहिल्यांदा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुतल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि धुवून घेतलेला हा तांदूळ या मॅरिनेट केलेल्या भाज्यांच्या वरती घालून घ्यायचा आहे. तांदूळ मी इथे भिजत वगैरे ठेवला नव्हता, धुवून लगेचच तो या भाज्यांच्यामध्ये घातलेला आहे. यामध्ये आता मी पाणी घालतेय. 1 कप तांदळासाठी इथे मी 2 कप पाणी घेतलंय. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचंय. सुरुवातीला पण मॅरिनेशनच्या वेळेला थोडंसं मीठ घातलंय, त्यामुळे जपून मीठ घालायचंय. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचंय.
याच्यावरती आता मी तूप घालतेय. 3 चमचे तूप घालायचं आहे. जर तुम्हाला तूप नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. तुपामुळे चव खूप मस्त येते या पुलावची, त्यामुळे मी इथे तूप घालतेय. हवं तर तुम्ही याच्यावरती काजू देखील घालू शकता, तळलेला कांदा घालू शकता. आवडीनुसार सगळं तुम्ही प्रमाण त्याचं कमी जास्ती करू शकता. आता हे सगळं मी मिक्स करून घेतलं आहे. आता याला आपल्याला झाकण लावायचं आणि हा कुकर तापेपर्यंत हाय हीटवरती 2 मिनिटे ठेवायचं आणि नंतर याची मीडियम हीट करायची आणि मीडियम हीटवरती याच्या फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी याचा गॅस बंद केला आणि कुकरमधली वाफ निघून गेल्यानंतर मग मी याचं झाकण उघडलंय. याचा अप्रतिम असा सुवास येतोय झाकण उघडल्या उघडल्या आणि याची चव देखील अप्रतिम अशीच लागते. कोणीही बनवू शकेल एवढा बनवायला साधा सोप्पा हा पुलाव आहे. आजच बनवून बघा. कुठलंही वाटण न घालता, कुठलीही फोडणी, कांदा टोमॅटो न वापरता हा पुलाव बनवून तयार होतो. तरीही चवीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही. चवीला तेवढाच भन्नाट असा लागतो. नक्की बनवून बघा. कशी वाटली ही recipe कमेंट करून नक्की सांगा. वरून मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. यामध्ये आपण तिखट देखील घातले, त्यामुळे कुठल्याही ग्रेव्हीची, आमटीची याच्यासोबत गरज नाही आहे. हवं तर तुम्ही फक्त रायत्यासोबत हा पुलाव खाऊ शकता. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका सोप्या recipe मध्ये. धन्यवाद.